महायुती सरकारमधील नाराजी नाट्य अद्यापही रंगलेले आहे. या नाराजीमुळे आधी मुख्यमंत्री ठरवायला उशीर झाला, नंतर खातेवाटप बऱ्याच विलंबाने झाले. शपथविधीचा मुहूर्तही लवकर सापडला नव्हता. आता शपथविधी होऊन 17 दिवस उलटले तरी 9 मंत्र्यांनी अद्याप पदभार स्वीकारलेला नाही. काही कमी दर्जाचे खाते मिळाल्याने तर काही आवडीचे दालन न मिळाल्याने नाराज असल्याचे सांगितलं जातंय. मंत्र्यांच्या या नाराजीने मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नाकी'नऊ आणले असून लाड खपवून घेतले जाणार नाहीत, तात्काळ पदभार स्वीकारा असे आदेशच त्यांनी संबंधित मंत्र्यांना दिले आहेत. पदभार न स्वीकारलेल्या मंत्र्यांमध्ये 6 कॅबिनेट तर 3 राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, दुग्धविकास मंत्री अतुल सावे, उद्योगमंत्री उदय सामंत, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, क्रीडामंत्री दत्ता भरणे, रोजगार हमी मंत्री भरत गोगावले या कॅबिनेट मंत्र्यांसह सामाजिक न्यायमंत्री माधुरी मिसाळ, अर्थ व नियोजन मंत्री आशिष जयस्वाल, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी अद्याप पदभार स्वीकारलेला नाही. हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावरच महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला. नव्या मंत्र्यांचा शपथविधी नागपूरमध्येच केला गेला. 21 तारखेला अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर मुंबईत मंत्र्यांच्या दालने वाटपावरून रुसवे फुगवे दिसून आले. आता दालने वाटप होऊनही 9 मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाही. त्यामुळे संबंधित खात्यांचे काम पूर्ण गतीने सुरू झालेले नाही. मंत्र्यांच्या या नाराजीमुळे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा संताप झालाय. त्यामुळेच तत्काळ पदभार स्वीकारण्याचं फर्मानच त्यांनी काढल्याचं कळतंय.